कल्याण सोमवारसाठी जोड दाखवणार आहे. आणि ह्या अगोदर ही चौसष्ट जोड पास आहे, ही तीस जोड पास केली, ही नववा ओपन पास आहे. का आता सिंगल इथं पण जोड आहे, ओपन पाण्यासहित क्लोज पाण्यासहित. काय ही सोमवारसाठी लाईन दाखवतो. ही जोड चौऱ्याण्णव आहे. या चौऱ्याण्णववर बुधवारी जोड सत्तावन्न आहे. चौऱ्याण्णव नंतर येणारा जोड हा झिरो तीन आहे. एक अन दोनला सत्तावन्न नंतर येणारा जोड अठ्ठावन्न आहे. आता चौऱ्याण्णव झिरो तीन तर येणारा जोड बारा पाहिजे. हा जोड बारा आहे आणि एक दोन तीनला हा जोड एकोणसाठ आहे. पण चौऱ्याण्णववर सत्तावन्न येताना इथं जोड आहे सत्तर, इथं जोड आहे पंचवीस आणि इथं जोड आहे ब्याण्णव. पण हे सत्तर येताना एक दोन तीन चार विकला, ही ओपन अट्टा आहे. या सत्तरमध्ये अट्टा घातला तर पाना होतं सातशे ऐंशीचा, त्याखाली ओपन नववा आहे. हा नववा या पाच नऊमध्ये घातला तर पाना होतो दोन पाच नऊचा. पहिला पंजाचा झाला सातशे ऐंशी, हा दोन पाच नऊ छक्क्याचा झाला, आता सत्याचा झाला पाहिजे. हा छक्का या ब्याण्णवमध्ये घातला तर पाना होतो दोन सहा नऊचा. हे ओपन पाने झाले, म्हणजे पॅनल तयार इथं झाले आणि निघतात पण बाहेर. बघा आता सिस्टम कसं चालावं. ही तीन टोटलची तिरी शनिवार मार्केटला बंद चालावं, पण ही पंजागड दस्सा क्लोज बी शनिवारी बंद चालावं. पण ही तीन टोटलची तिरी जर आली तर जोड तीस येणार आहे, जोड तीस येणार आहे. ही पंजागड दस्सा तवाच बाहेर येणार आहे आणि जोड तीस येणार आहे. ही तिरी ओपन आहे म्हणून एक दोन तीन विकला, ही तिरी ओपनच तिरी क्लोज जाणार आहे. ओपनला पत्ता सातशे ऐंशी येणार आहे. हा पहिला पत्ता ही सातशे ऐंशी, हा अट्टा ओपन आणि हा सत्तर जोड सातशे ऐंशी. दुसरा येणारा दोन पाच नऊ, तिसरा येणारा दोन सहा नऊ. मग ही तिरी ओपनच तिरी ओपन आहे म्हणून तिसऱ्या विकला सातशे ऐंशी ना एकशे वीस येणार आहे, जोड त्रेपन्न येणार आहे. क्लोजला पत्ता एकशे वीस येणार आहे. आता सेकंड असलं ही झिरो तीनवर एक अन दोनला अठ्ठावन्न येणार आहे. ही तीन टोटलची तिरी शनिवारी बंदच राहणार आहे. ही पंजाकट दस्सा बी बंदच राहणार आहे. ही तिरी ओपन आली तर जोड तीसच येणार आहे आणि तो पंजाकड दस्साच येणार आहे. पण ही तिरी ओपन आहे म्हणून एक दोन तीन विकला मंगळवारी. तिरी ओपन तिरी क्लोजच चालणार आहे. ओपनला पत्ता तो तयार झालेला दोन पाच नऊ येणार आहे आणि क्लोजला पत्ता एकशे वीस चालणार आहे आणि जोड त्रेसष्ट येणार आहे. आता तिसरा पत्ता काय राहिला आपला दोन सहा नऊचं. मग आता ही बारावर एक दोन तीनला एकोणसाठ येणार आहे. हा पंजाकड दस्साही बंदच राहणार आहे. ही तीन टोटलची तिरी ओपन बी बंदच राहणार आहे. तिरी आली तर जोड तीसच होणार आहे. म्हणजे एक दोन तीन विकला, ही तिरी ओपनच तिरी क्लोज जाणार आहे. क्लोजला पाना चालणार आहे एकशे वीस आणि ओपनला पाना चालणार आहे दोन सहा नऊचा, टू सिक्स नाईन सत्ता आणि क्लोज तिरी वन टू झिरो, जोडी सेवन्टी थ्री. आणि अजून एक जोडी दाखवतो. आता गेल्या वेळेस आपण हे जोड चौसष्ट पास केलं होतं. हा शहात्तर, हा झिरो तीन आणि हा तीस आलता. हा शहात्तर आला तरी एक दोन तीनला नऊ टोटल आले. हा झिरो तीन आला तरी एक दोनला नऊ टोटल, आठ्यानंतर दशावर आले. आणि ही तीस आला तर ही सत्तावीस आली. मग ही नऊ टोटल आली तरी एक दोन तीन चारला ही नऊ टोटल कट चौक क्लोज जात आहे, जोड चव्वेचाळीस येते. मग ही चव्वेचाळीस आली तर खाली जोड अडुसष्ट येत आहे. पण ही अडुसष्ट जर आली तर ही पण चौक आहे, हे चौकला एक जास्तच पंजा क्लोज जात आहे आणि जोड झिरो पाच जाते. मग आता ही झिरो तीनवर झिरो नऊ आलती, ही एक दोन तीनला ही नऊ टोटल कटच चौक क्लोज गेलता, जोड चोपन्न आलती. तर खाली म्हणजे ही चौक क्लोजची चार टोटल येते, ही चौक क्लोजची चार टोटल जोड अडुसष्ट येते. पण चौकला एक जास्त पंजा क्लोज जात आहे, जोड झिरो पाच येते. मग आता ही तीसवर सत्तावीस आलता तर एक दोनला ही नऊ टोटल कट चौक क्लोज बी आला, चौसष्ट बी आला. मग आता ही चौकला एक जास्त चार चौकची चार टोटल अडुसष्ट चाल अडुसष्ट चालला पाहिजे आणि चौकला एक जास्त सरकून पंजा क्लोज चालला पाहिजे, जोड झिरो पाच चालली पाहिजे. पण मेन जोडी आहे दोनच जोड आहेत, त्र्याहत्तर आणि अडुसष्ट. मेन जोड त्र्याहत्तर, ओपन पाना दोन सहा नऊ, क्लोज पाना एकशे वीस, सिंगल क्लोज पाना एकशे वीस, ओपन पाना दोन सहा नऊ, त्र्याहत्तर आणि अडुसष्ट. Best luck. Okay, thank you.